नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता 8वी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात. आज आपण सराव संच 3.5 यामधील उदाहरणांचा अभ्यास करणार आहोत. आता त्यामधील पहिला प्रश्न बघा काय आहे. जर 13 x अधिक 24 85 हे पायथागोरसचं त्रिकूट आहे तर एक्सची किंमत किती? आता यासाठी आपण काय करणार आहोत, पायथागोरसच्या प्रमेयाचा उपयोग आपण इथे करणार आहोत. मग पायथागोरसचं प्रमेय काय आहे तर कर्णवर्ग बरोबर पायावर्ग अधिक उंची वर्ग. मग आता काटकोन त्रिकोणातली जी सगळ्यात मोठी बाजू असते ती काय असते, ती असते कर्ण. आणि दोन बाजू असतात त्या काटकोन करणाऱ्या असतात आणि 90 अंशासमोरची बाजू म्हणजेच कर्ण, ती सगळ्यात मोठी असते. मग आता इथे आपण मोठी संख्या इथे कोणती दिसते आपल्याला, तर ती दिसते 85. मग आता इथे आपण कर्ण म्हणून काय घेणार आहोत, तर ती 85 ही संख्या घेणार आहोत. आणि ज्या दुसऱ्या दोन संख्या दिल्या आहेत जसं 13 आणि x अधिक 24, त्या पाया किंवा उंची याच्या ठिकाणी आपण त्या ठेवणार आहोत आणि त्याप्रमाणे आपण हे उदाहरण सोडवणार आहोत. तर आता ते उदाहरण सोडवल्यानंतर आपल्याला इथे उत्तर x बरोबर किती मिळालेलं आहे, 60 मिळालेलं आहे. म्हणजे त्याचा पर्याय क्रमांक आहे 2. तर इथे तुम्ही म्हणाल की x अधिक 24 मग ह्या संख्येचा वर्ग का नाही केला, तर ते खूप मोठं सोडवण्यासाठी आपल्याला उदाहरण होईल, म्हणून ते x अधिक 24 तसेच ठेवलेले आहेत आणि तसं करून आपण ते उदाहरण इथे सोडवलेलं आहे. तर इथे प्रश्न क्रमांक 2 बघा, एका चौरसाच्या कर्णाची लांबी 17 वर्गमुळात 2 सेंटीमीटर आहे तर त्याची परिमिती किती? आता इथे चौरसाची जी परिमिती आहे तिचं सूत्र काय आहे, 4 गुणिले बाजू. मग आता आपण जर 17 ही जर आपण त्या चौरसाची बाजू धरली तर त्या सूत्रात जर आपण ती ठेवली तर आपल्याला 68 उत्तर मिळतं. आणि कर्णाची लांबी 17 वर्गमुळात 2 आहे तर कर्णाचं जे सूत्र आहे चौकोनाच्या कर्णाचं, तर ते काय आहे, वर्गमुळात 2 गुणिले बाजू.
याप्रमाणे पण आपण हे काढू शकतो. मग आता इथे उत्तर आपल्याला मिळालेलं आहे पर्याय क्रमांक 1. इथे प्रश्न क्रमांक 3 बघा, एका समभुज त्रिकोणाची बाजू 13 सेंटीमीटर लांबीची आहे तर त्याची उंची किती? आता इथे हा समभुज त्रिकोण आहे म्हणजेच त्याच्या तीनही बाजूंची लांबी काय असणार आहे, समान असणार आहे, म्हणजेच 13 सेंटीमीटर आहे. आता इथे काय केलेलं आहे आपण की त्याची उंची काढण्यासाठी आपण काय केलं आहे, ह्या ए शिरोबिंदूमधून ह्या BC बाजूवरती एक शिरोलंब टाकला आहे, म्हणजे त्यामुळे काय झालेलं आहे, त्या शिरोलंबमुळे इथे हा काटकोन त्रिकोण तयार झालेला आहे. मग आता आपण हे आणि ही बाजू काय केली, इथे बिंदू दिला डी, AD ही उंची झाली आता या त्रिकोणाची. मग आता इथे आपण काय केलेलं आहे, हा काटकोन त्रिकोण तयार झाल्यामुळे आपण त्याला 30 60 90 या त्रिकोणाचा प्रमेय वापरून ते उदाहरण सोडवलेलं आहे आणि ते सोडवल्यावरती आपल्याला उत्तर मिळालेलं आहे AD बरोबर 6.5 वर्गमुळात 3, म्हणजे त्याचा पर्याय क्रमांक आहे 4. प्रश्न क्रमांक 4 बघा काय आहे, एका काटकोन त्रिकोणाचा कर्ण 41 सेंटीमीटर असून एक बाजू 9 सेंटीमीटर आहे तर दुसरी बाजू किती? इथे आता आपल्याला काय करायचं आहे, पायथागोरसचं प्रमेय वापरायचं आहे आणि त्यानुसार हे उदाहरण सोडवल्यावरती आपल्याला x बरोबर 40 मिळतात, म्हणजे त्याचा पर्याय क्रमांक किती, तर ती दुसरी बाजू किती असणार आहे, 40 सेंटीमीटर असणार आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 5, आकृतीत दिलेल्या माहितीवरून एक्सची किंमत काढा. इथे त्रिकोण दिसतोय, काटकोन त्रिकोण PQR, त्यामध्ये PQ दिलेली आहे उंची 40, QR दिलेली आहे 9 म्हणजे तो पाया आहे आणि PR जो कर्ण आहे तो किती दिलेला आहे, x अधिक 5. मग आता इथे आपण काय करायचं आहे, आधी PRची आपल्याला ची लांबी जी आहे पूर्ण ती आपल्याला काढून घ्यावी लागणार आहे. मग ती आपण इथे काढून घेतली आणि मग PR काय आहे, x अधिक 40 दिलेला आहे, सॉरी x अधिक 5 दिलेला आहे. मग आता आपण काय केलेलं आहे, ते पुढे उदाहरण सोडवलेलं आहे आणि x बरोबर आपल्याला त्यामुळे किती मिळाले, 36 मिळालेले आहेत, म्हणजे याचा पर्याय क्रमांक किती येतो, 3.